काय झालं बाळा जेम्स, काय झालं तुला? हा जेम्स बाळा, काय सांगायचा प्रयत्न करतोय तू? अरे अरे, पण झालं काय?
काय पाहिजे तुला?
हा,
काय पाहिजे बेटा? हा, काय हवा? काय हवा आहे तुला? काय पाहिजे पप्पाकडून?
तुझं तर यमी झालाय ना जेम्स, तुझं तर यमी झालाय, बाहेर फिरून देखील आलाय, मग तुला काय हवंय?
पप्पाकडून काय पाहिजे बेटा? तरी पण त्याला काय पाहिजे तर?
काय झालं बाळा, काय झालं सांग ना.
काय झालं? काय झालं?
हा,
हा हा, काय बोलायचं, काय बोलायचं तुला, काय बोलायचंय?
काय झालं? काय झालं म्हणा?
काय बोलते? काय सांगत आहे पप्पाला?
हा,
हो हो हो.
काय झालं? काय झालं?
अरे कोणता जोर दाखवतायस तू? माझ्या पप्पावर जोर दाखवतेस का? हं?
औ.
नाही, माझे पप्पा बोलले ना मी. असं? पण माझे पप्पा आहे, तू कशाला जोर दाखवताय? हा, माझे पप्पा आहे, मी नाही देत, मी नाही देत तुला माझे पप्पा. अरे पण मला नाही द्यायचं तुला. कसा करतोयस? जे माझे आहेत.
जय मो.
हो, रुसला का बाळा, रुसला तू?
रुसला तो.
हो बाळा, रुसला रुसला. घे ना तू मम्मी घे, ही मम्मी घे तू, ही मम्मी घे.
ये. ये.
हा, तू मम्मी घे, मी पप्पा घेते.
ये.
हा, तू मम्मी घे. हा, माझे पप्पा. हो हो, तू मम्मी घे, मी माझे पप्पा घेते. हो जेम्स बाळा, हा माझे पप्पा, तुझी मम्मा.
काय झालं? काय?
ठीक आहे, ठीक आहे का?
ए, पप्पा कोणाचे? पप्पा कोणाचे? कोणाचे पप्पा?
अरे पप्पा माझे आहे. पाया पडतोय, पाया पडतोय. अरे माझा हात जेम्स, माझा हात दूर करायचा प्रयत्न करतोस. तुला पप्पा मम्मी दोन्ही पण पाहिजेत. हा, तुला पप्पा मम्मी दोघे पण पाहिजेत काय? तुला पप्पा मम्मी दोघे पण पाहिजेत? हो हो, घे. तुझे पण पप्पा, माझे पण पप्पा. ठीक आहे. हा. तुला इतका राग आला बाळा? अरे बापरे, अरे बापरे. मग मी घेऊन जाते माझ्या पप्पांना, चालेल? पप्पा चला. हा, याला खूप राग आलाय, याला खूप राग आलाय. हो, तुझ्या सोबत नाही जाणार आता, माझे पप्पा आता माझ्यासोबत जातील. चल तू जा तिकडे, जा तिकडे, जाऊ दे आम्हा दोघांना, तू जा तिकडे. मला नाही जायचं, तू इथेच आराम करायचा. नाही, माझ्या पप्पासोबत मीच जाणार. चलतोस का? चलतो मग हाय फाय देतोस का? अरे वा, ले तू बाळा, हा पण हो माझे बाळा, जा, गो गो गो.